नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मिरकरवाडा बंदराच्या विकासाच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामांचं मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झालं भूमिपूजन. इथल्या मच्छीमारांच्या विकासासाठी चांगल्या दर्जाची कामं भविष्यात केली जातील, नामदार नितेश राणे यांची ग्वाही. मच्छीमारांच्या विकासासाठी कोकणच्या सुपुत्राला मंत्री व्हावं लागलं, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या कार्यशैलीचं कौतुक. आणि रत्नागिरीतील विविध मंदिरात नामसप्ताह गजर सुरू, सर्वत्र भक्तिमय वातावरण. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मच्छीमार बांधवांचं जीवनमान उंचवण्यासाठी आणि कोकण किनारपट्टीचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी आम्ही अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घेतला. गैरसमज पसरवले जात असताना तो अंमलात आणला. त्यामुळेच मिरकरवाडा येथील विकासाचा मार्ग मोकळा झाला असून मच्छीमारांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारा विकास मिरकरवाडा इथं होईल असा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
बांधवांनो, आजचा हा कार्यक्रम काही अर्थाने फार महत्वाचा आहे.
जेव्हा आम्ही या महायुतीच्या सरकारमध्ये मी मत्स्य व्यवसाय व बंदर खात्याचे मंत्रिपदाची शपथ घेतली किंबहुना जबाबदारी घेतली, तेव्हाच आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा, आम्ही सगळ्या जणांनी सरकार म्हणून आपल्या किनारपट्टीचा विकास कसा झाला पाहिजे, किनारपट्टीवर राहणाऱ्या सर्व मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये आर्थिक समृद्धी कशी आली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला ठरवलेली होती. त्याचमध्ये आपल्या ह्या मिरकरवाड्याचा विकास हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होता. जेव्हा आम्ही ह्या मिरकरवाड्याकडे जेव्हा निधी आमच्याकडे प्राप्त झाली तेव्हा आमच्या समोर इकडच्या असलेल्या अतिक्रमणाचा मुद्दा आमच्या समोर आला. जेव्हा अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हा मला याची जाणीव आहे, असंख्य लोकांना त्याबद्दल गैरसमज निर्माण झाले की बाबा आमच्या पोटावर हे लोक लात मारतायत का, विशिष्ट काही एका वर्गालाच हे लोक टार्गेट करतायत का, असे असंख्य विषय त्या नजरेसमोर आले. पण बांधवांनो, आपल्या सगळ्या जणांना मी आवर्जून सांगेन, आमच्यासाठी मिरकरवाड्याचा विकास हाच महत्त्वाचा असल्यामुळे आम्ही कडू असला तरी पण तो निर्णय आम्हाला घ्यायला लागला आणि त्याचमुळे आज हे परिसरामध्ये आपण आजूबाजूला हे जे वातावरण आपण पाहू शकतो.
मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी मिरकरवाडा बंदराच्या दुसऱ्या टप्प्याच्या विकास प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. यावेळी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत, मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे, व्यवस्थापकीय संचालक अविनाश पाठक आणि अन्य अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते.
हे सरकार हिंदुत्ववादी विचारसरणीचं आहे. भारत माता की जय म्हणणाऱ्या आणि देशाशी निष्ठा ठेवणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं भविष्य घडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं मंत्री नितेश राणे म्हणाले.
आम्ही भारत माता की जय म्हणणाऱ्या व्यक्तीला खांद्याला खांदा लावून उभा राहतो आणि सर तन से जुदा म्हणणारा कुठला व्यक्ती असेल तर त्याला आम्ही सोडत नाही. हीच आमच्या हिंदुत्ववादी सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून ठरवलं की ह्या भागाचा विकास आम्हाला करायचा असेल तर आलेली जी प्राप्त निधी आहे जे दुसऱ्या टप्प्याची, त्या निमित्ताने आता तुम्ही जसं आमच्या फाटकजींनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बघा ऑक्शन हॉल पासून कंपाऊंड वॉल पासून प्रशासन प्रशासकीय इमारत अशा प्रत्येक बाबी आपल्याला इथे उपलब्ध राहणार आहेत, जेणेकरून मिरकरवाड्याला खऱ्या अर्थाने जी आपल्याला आर्थिक समृद्धी किंबहुना चालना इथे द्यायची असेल तर ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये निधी खर्च करणं अति गरजेचं होतं. उदयजींना सांगेन की ह्या इकडे सक्षमीकरणासाठी पण आपण मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करून ठेवलेली आहे. काही इकडचा भाग खचत चाललेला आहे. आपल्या इकडच्या मच्छीमारांना तिथे किती वर्ष ते वापरू शकतील अशा पद्धतीचा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला होता, कारण का तो अतिशय नाजूक होत चालला होता. म्हणून आज जसा आपण ह्या विकासाचे भूमिपूजन करण्याच्या निमित्ताने जमलो आहे, मी तुम्हाला प्रत्येकाला जे जे ह्या मिरकरवाड्यामध्ये येऊन व्यवसाय करतात किंवा आपला धंदा करतात, मी तुम्हाला सगळ्या जणांना विश्वास देतो की ह्या सरकारच्या माध्यमातून तुमचं भविष्यच घडण्याचं काम निश्चित पद्धतीने होईल, हा विश्वास तुम्हाला प्रत्येकाला मी देतो.
यावेळी आपल्या प्रास्ताविकामध्ये मत्स्य व्यवसाय विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश पाठक यांनी मिरकरवाडा टप्पा दोन मधील कामाचा आढावा घेत हे काम वर्षभरात पूर्ण केलं जाईल असं सांगितलं.
जो कार्यक्रम आता आपण आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये आज आपण भूमिपूजन केलं आहे. त्याच्यामध्ये लिलावगृह, जाळी विणकाम गृह, प्रशासकीय इमारत, संरक्षक भिंत, अस्तित्वात असलेल्या जेटीचे सक्षमीकरण, पाण्याची टाकी, प्रसाधनगृह, कॉन्क्रीट जाण्यायेण्याकरता रस्ते आणि उत्तरेकडील ब्रेक वॉटरचे टॉप कॉन्क्रीट अशा बावीस कोटी रुपयांच्या कामाचं आपण आज भूमिपूजन केलेलं आहे. पुढील अठरा महिन्याच्या कालावधीमध्ये हे काम होणं अपेक्षित आहे, परंतु आताच मंत्री महोदयांनी निर्देश दिले की एकंदरीत प्रगतीच्या दृष्टिकोनातून आणि या कामाला गती यावी म्हणून पुढील बारा महिन्यामध्ये हे काम पूर्ण करण्याचे निर्देश मंत्री महोदयांनी मत्स्योद्योग महामंडळाचे अध्यक्ष आणि खात्याचे मंत्री म्हणून दिले, त्याचं आम्ही पालन करण्याचा प्रयत्न करत आहोत. या कामाला आज सुरुवात झालेली आहे आणि आज त्याचं भूमिपूजन झालंय असं दोन्ही मंत्री महोदयांच्या वतीनं मी आज जाहीर करतो आणि या प्रस्ताविकाबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मंत्री नितेश राणे यांनी यावेळी मिरकरवाडा जेटीची पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मिरकरवाड्याचा विकास व्हावा यासाठी आम्ही गेली वीस वर्ष प्रयत्न करतो आहे, पण तो होण्यासाठी कोकणच्या सुपुत्रालाच मंत्री व्हावं लागलं, हा नियतीचा खेळ आहे, अशी भावना राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केली.
नितेशजी, तुम्हाला निसर्गाने देखील आशीर्वाद दिलेला आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि सगळ्या मच्छीमारांच्या मार्फत मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन एवढ्यासाठीच करतो की या मिरकरवाड्याचा विकास व्हावा यासाठी सातत्यानं वीस वर्ष आम्ही सगळे प्रयत्न करतोय, परंतु मिरकरवाड्याचा फेज टूचं काम पूर्ण होण्यासाठी कोकणातल्या सुपुत्राला मंत्री व्हावं लागलं, हा एक नियतीचा खेळ होता आणि म्हणून मनापासून तुमचं अभिनंदन करतो. मी गाडीतनं उतरल्यानंतर नितेशजींना सांगितलं की पहिला टप्पा पूर्ण झालाय बावीस कोटीचा, दुसरं छत्तीस कोटीचा आता एस्टिमेट तुम्हीच बनवताय, त्याला देखील मंजुरी आपण द्यावी, जेणेकरून कुठच्याही परिस्थितीमध्ये मच्छीमारावर अन्याय होणार नाही, मच्छीमाराला चांगले दिवस यावेत यासाठी जो तुम्ही संकल्प केला आणि या मच्छी व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला, त्याच्यामुळे मिरकरवाडा बंदर हे भविष्यामध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त उत्पादन करणारं बंदर ठरेल, अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी मिळून काम करण्याची गरज आहे.
मिरकरवाडा बंदराच्या विकासाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत बावीस कोटी रुपयांच्या कामांच्या शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी त्यांनी मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या कार्यशैलीचं कौतुक करताना मच्छीमारांच्या विकासासाठी नेहमीच सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली.
आणि त्यांना स्पष्टपणानं सांगितलं की आमची सगळ्यांची भूमिका काय आहे की तुमच्यामध्ये कोणतरी गैरसमज पसरवतात, आमची सगळ्यांची भूमिका आहे जो राष्ट्रावर प्रेम करतो तो आमचा आहे, जो भारत मातेवर प्रेम करतो तो आमचा आहे. त्याच्यामुळे मला सांगताना अभिमान वाटतो की दर पंधरा ऑगस्टला, म्हणजे तावडे साहेब तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, दर पंधरा ऑगस्टला या मिरकरवाड्यातले मुस्लिम बांधव हे जवानांसाठी रक्तदान करतात. हे गेले पंचवीस ते तीस वर्ष या मिरकरवाड्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून मला नितेशजींना एवढ्यासाठीच धन्यवाद दिले पाहिजेत की आपण ज्या भावनेतनं मिरकरवाड्याच्या विकासाला हात घातलेला आहे, हे फार मोठं तुम्ही काम करताय. कारण या मिरकरवाड्यातनं हजारो कोटीचा टर्नओव्हर मच्छी व्यवसाय हा अतिशय चांगल्या पद्धतीनं होतो. काल देखील मी सांगितलं की एलईडीचं समर्थन हे कोणच करणार नाही, कारण शेवटी जसा पर्सनेटवाला जगला पाहिजे तसा माझा छोटा मच्छीमार देखील जगला पाहिजे. ही जर आमच्या मत्स्य उद्योग मंत्र्यांची इच्छा असेल तर त्याला आपण समर्थन केलं पाहिजे, अशी भूमिका काल मी मिरकरवाड्याच्या बैठकीमध्ये मांडली. आणि मी या तालुक्याचा आमदार म्हणून तुम्हाला ग्वाही देतो की जो मच्छीमार आज या मतदारसंघामध्ये काम करतोय त्याला चांगले दिवस आणण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करताय, डोळे झाकून उदय सामंत तुमच्या सोबत आहे, हा शब्द देखील आज या कार्यक्रमाच्या आणि विशेषतः मिरकरवाडा फेज टूच्या निमित्तानं आपल्याला जर दिला तर तो चुकीचा ठरणार नाही.
नामदार नितेश राणे यांनी या बंदर विकासाचा संकल्प केला आहे. त्यांच्यामुळेच आज मच्छीला कृषीचा दर्जा मिळाला असून त्यामुळे मिरकरवाडा भविष्यात राज्यातील सर्वाधिक उत्पन्न देणारं बंदर ठरेल असा विश्वास व्यक्त करत गैरसमज पसरवणाऱ्यांनी थांबावं, जो देशावर भारतमातेवर प्रेम करतो तो आमचाच आहे, त्याच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं मत पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं.
कारण मी मला देखील, कारण मला कोणीतरी सांगितलं की नितेशजी मिरकरवाड्याला पोहोचलेले आहेत म्हणून सगळ्यांना टाकून मी आज तिकडे आलो. त्याच्यामुळं टायमिंग तर तुमचं अतिशय चांगलंच आहे, त्याच्याबद्दल बोलण्याची काही आवश्यकताच नाही. पण एक कोकणचा सुपुत्र मत्स्य विकासासाठी जीव ओतून काम करतोय हे परवा देखील त्यांच्या भाषणातनं मला ऐकायला मिळालं. मला त्यावेळी नितेशजी तुमचं कौतुक करता आलं नाही, पण आज जाहीरपणानं करतो की जे विधान परिषदेमध्ये तुम्ही केलेलं भाषण होतं हे मच्छीमारांच्या दृष्टीनं ऐतिहासिक होतं, परंतु हे भाषण मच्छीमारांना कोण दाखवत नाही. निवडणुकीच्या वेळी राजकारण करून मुस्लिमांच्या विरोधामध्ये महायुतीचं सरकार आहे अशा पद्धतीची एक भावना निर्माण करण्यामध्ये काही लोक यशस्वी होतात. आणि म्हणून इथल्या मच्छीमारांना मला विनंती करायची आहे की नितेश राणेंचं परवाचं विधान परिषदेचं जर आपण भाषण ऐकलं तर तुमचे सगळे गैरसमज दूर होतील. शेवटी आमचा एकच अजेंडा आहे की मच्छीमारांचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, या कोकणाचा विकास झाला पाहिजे. आणि त्याच भावनेतनं नितेशजी आज काम करतायत, त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी कौतुक व्यक्त करतो. तुम्ही मतदारसंघामध्ये आला त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि सगळ्या रत्नागिरीतला मच्छीमार तुम्ही केलेल्या प्रत्येक विकासाच्या कामासोबत आहे एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते स्वबळावर निवडणूक लढवणार आहेत, असं सूचक विधान भाजप नेते आणि मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. कार्यकर्त्यांची हीच इच्छा पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना ह्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत. शेवटी आमचा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना प्राधान्य देणारा पक्ष आहे आणि आम्ही ज्या अर्थी आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही त्यांना बूथ सक्षम करायला सांगतोय, विविध कार्यक्रम घ्यायला सांगतोय, मग ते उलटं असंही आम्हाला विचारायला लागलेले आहेत की तुम्ही आम्हाला पक्ष मजबूत करायला लावता, पण आम्हाला नेमकं भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये ताकद काय हे आम्हाला तुम्हाला सांगण्याची तुम्ही संधीच देत नाही. एकदा तरी आम्हाला स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था लढायला द्या असं फार आग्रह करतायत. एवढा आग्रह करतायत ते मला सांगितलं अगर तुम्ही वरिष्ठांना समजवलं नाही तर तुम्हाला रत्नागिरीमध्ये आम्ही बंदी करून टाकू, अशा पद्धतीचा आग्रह आमच्या सगळ्या कार्यकर्ते आम्हाला करतायत आता की तुम्ही वरिष्ठांची, प्रदेश अध्यक्ष साहेबांशी बोला, मुख्यमंत्र्यांशी बोला की कधीतरी आम्ही किती पा आम्ही काय ताकद उभी केली आहे भारतीय जनता पक्ष म्हणून हे तुम्हाला दाखवण्याची संधी तरी द्या. असे सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आमच्यावर आहे आणि म्हणून त्यानुसार ही भावना मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण स्थानिक स्वराज्य संस्था एकदा तरी आपण सोळा बळावर लढलं पाहिजे. कारण का काय होतं, निधी जेव्हा वाट वाटप होतं तेव्हा आता उदाहरण बघा, प्र तिन्ही आमदारांना वीस वीस कोटी दिलेले आहे. भारतीय जनता पक्षाचे आमचे खासदार राणे साहेब पाचच कोटी दिलेले आहे, अन्य कुठलाही पदावर कार्यकर्ते नाही. म्हणून ह्या दृष्टिकोनातून तो त्यांचा निर्णय वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे.
पवित्र असा श्रावण महिना सुरू झालाय आणि त्याचं आगमन होताच कोकणात भक्तीचा झरा वाहू लागला आहे. रत्नागिरीतील विविध मंदिरांमध्ये घंटानाद, मंत्रोच्चार आणि हर हर महादेवच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर गाजू लागला आहे.
कोकणात श्रावण महिना म्हणजे केवळ धार्मिक परंपरा नाही, तर एक आध्यात्मिक उत्सव केला जातो. रत्नागिरीतील पेठ किल्ला येथील श्री सांब मंदिरात गेली तीनशे वर्ष असाच हा भक्तीचा नामगजर होत आहे.
मी अनिकेत ज्ञानेश्वर सुर्वे, अ, या पेठकिल्ला गावातील गावकर आहे आम्ही. आणि अ, हे मंदिर अ, श्री सांब मंदिर, हे मंदिर सतराशे साला सालात सालात अ, ह्या ग- मंदिराची स्थापना झाली आहे. तीनशे साडेतीनशे सव्वा तीनशे वर्षाचे ह्याला ऐतिहासिक वारसा आहे. त्या दृष्टीने या मंदिर पुरातन विभा पुरातन अ, पुरातनसुद्धा आहे. त्या तसेच नामसप्ताह, गोकुळाष्टमी आणि आषाढी एकादशी ह्या हे उत्सव या मंदिरात मोठ्या मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे शिमगा उत्सवही होतो. तसेच नामसप्ताह हा उत्सव अ, जवळजवळ दीड दीडशे पावणे दोनशे दीडशे पावणे दोनशे वर्ष वर्षापासून चाल स सलग चालू आहे. त्यामध्ये कोणत्याही कोणत्याही प्रकारचा खंड न पडता अविरतपणे नामसप्ताहाचा उत्सव चालू आहे. तसेच ह्या पेठकिल्ला गावात गावामध्ये तीन वाड्यांमध्ये हा उत्सव होतो. तीन वाड्यांमध्ये पाच पारे असतात. पाच पाऱ्यांमध्ये पाच पारे तीन तीन तासाचे पाच पार पारे असतात. आणि अ, पहिल्या श्रावणाच्या पहिल्या सोमवारी नामसप्ताह बसतो. तो ना श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी त्याच वेळी त्याच टायमिंगला नामसप्ताह उठवला जातो. अ, भक्तिभावाने त्यामध्ये अखंडपणे नामसप्ताहामध्ये भजन भजन भजनाचे अ, भजन होतं. अखंडपणे नामसप्ताह सेवा केली जाते. ग्रामस्थांमध्ये भाविकांच्या मार्फत सगळ्यांना याच्यात अ, मोठ्या प्रमाणात से सेवा उपलब्ध करून देतात. ग्रामस्थ पूर्ण वेळ अ, त्या मंदिरामध्ये अ, त्यांचे सहभाग असतो आणि अ, खूप मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव आम्ही साजरा करतो.
रत्नागिरीतील ऐतिहासिक किल्ला परिसरातील श्री भागेश्वर मंदिरात नामसप्ताहाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिभावानं या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री भागेश्वर मंदिर हे रत्नागिरीतील एक प्राचीन आणि श्रद्धास्थान असलेलं मंदिर असून श्रावण महिन्यात इथं हजारो भक्त दरवर्षी दर्शनासाठी येतात. स्थानिक समितीच्या वतीनं उत्सवाचं सुरळीत आयोजन करण्यात आलं असून परिसरात योग्य ती स्वच्छता, पाणी आणि अन्य सुविधा देण्यात आलेल्या आहेत. भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता येत्या काही दिवसात मंदिरात भाविकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मिरकरवाडा बंदराच्या विकासाच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामांचं मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झालं भूमिपूजन. इथल्या मच्छीमारांच्या विकासासाठी चांगल्या दर्जाची कामं भविष्यात केली जातील, नामदार नितेश राणे यांची ग्वाही. मच्छीमारांच्या विकासासाठी कोकणच्या सुपुत्राला मंत्री व्हावं लागलं, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या कार्यशैलीचं कौतुक. आणि रत्नागिरीतील विविध मंदिरात नामसप्ताह गजर सुरू, सर्वत्र भक्तिमय वातावरण. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.